दापोली नगरपंचायतीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसला असून पक्षाचे पाच नगरसेवक वेगळा गट स्थापन करून शिवसेनेत प्रवेश करणार आहेत हा प्रवेश उद्या अठरा फेब्रुवारी रोजी राज्यमंत्री योगेश कदम यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडणार आहे विलास शिवगण अनवर खरांगे मेहबूब तळगणकर संतोष कलकुटके आणि अश्विनी लांजेकर यांनी स्वतंत्र गट स्थापन केल्याची माहिती मिळाली आहे त्यांनी यासंदर्भात जिल्हा प्रशासनाला पत्र दिले असून आवश्यक कागदपत्रांची पूर्तता देखील केली आहे त्याआधी विधानसभा निवडणुकीपूर्वी या, या नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून शिवसेना उघड्यामध्ये प्रवेश केला होता मात्र विकास कामांसाठी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करत असल्याचे त्यांनी सांगितलं आहे या घडामोडीमुळे दापोली नगरपंचायतीतील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे नमस्कार मी विलास शिगवण आणि माझे सहकारी चार नगरसेवक असे आम्ही एकूण पाच जण पहिले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आम्ही राष्ट्रवादी या चिन्हावर निवडून आलेले सात जणं होतो आठ जणं त्यातल्या सात जणांनी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात ह्या विधान सभेच्या इलेक्शनपूर्वी प्रवेश केला तर त्याचं कारण असं होतं की त्यावेळेला आम्ही विरोधी पक्षात असून आता ही सत्ता येईल यू बी टीची असं आम्हाला सगळ्यांनी सांगितलं आणि विकास तर ठप्प होता दापोलीचा तर त्यादृष्टीने आम्ही ए डोळ्यासमोर ठेवून निव्वळ आमची कामं वार्डातली व्हावीत यासाठी आम्ही या यू बी टीमध्ये प्रवेश केला परंतु त्यानंतर जे विधानसभेचे निकाल लागले त्या निकालात पूर्णपणे यू बी टीचा पराभव झाला त्यामुळं आमची परत पूर्णपणे निराशा झाली आणि जी कामं त्याच वेळेला नामदार योगेशदादा कदम यांच्या मार्फत दापोली तालुक्यात आणि शहरातही जिथे दादांचे जे नगरसेवक होते त्यांच्या वार्डात जी कामं होत होती ते आम्ही पाहत होतो आणि अक्षरशः माझ्या वार्डात तीस मीटरचा साधा पेवर ब्लॉकचा रस्ताही मी करू शकलो नाही तीन वर्षात अशी परिस्थिती होती अशा वेळेला जर आणि आता तर दादा मंत्री झाले तर मी बघत होतो की इतके सगळीकडे कामं चालू आहेत परंतु आमचे वार्ड जे अक्षरशः ओस पडल्यासारखे राहिले होते तर त्याच्यात चांगला विकास व्हावा त्याच्यातले जे कामं आहेत ज्यासाठी आम्ही निवडून आलो आहे ती कामं लोकांची व्हावीत म्हणून निव्वळ आम्ही पाच जणांनी हा निर्णय घेतला की आत्ता दोन वर्ष उरलेत तीन वर्ष तर संपलेली आहेत अजूनही पुढची दोन वर्षं अशीच घालवायची का तर त्यापेक्षा आपण आपल्या वि पुढचा विचार करून आपल्या वार्डांचा विचार करून आपल्या शहराचा विचार करून शहराचा जो दादा विकास करतायत त्याच्यात आपलाही सहभाग व्हावा किंवा आपल्या काही डोक्यातल्या कल्पना असतील शहराच्या बाबतीत त्या दादांकडे बोलून त्याचाही निपटारा करायचा आणि बरीचशी कामं जी प्रलंबित आहेत ती पूर्ण करावीत म्हणून निवळ आम्ही हा विचार केला आणि आज आम्ही गटस्थापन केलेला आहे आणि उद्या दादांचा वाढदिवस आहे त्या वाढदिवसाला आम्ही त्यांना एक चांगल्या प्रकारचं बक्षीस द्यायचं आणि उद्या आम्ही प्रवेश करायचं असं ठरवलेलं आहे